आश्वी पोलीस ठाणे येथील हेड कॉन्स्टेबल दीपक देवराम बर्डे यांची 33 वर्ष सेवानंतर व त्यांच्या प्रामाणिक कामकिर्दीवर पोलीस निरीक्षक PSI पदी निवड झाली आहे. आश्वी पोलीस ठाणे येथील हेड कॉन्स्टेबल दीपक देवराम बर्डे यांची 33 वर्ष सेवानंतर व त्यांच्या प्रामाणिक कामकिर्दीवर पोलीस निरीक्षक PSI पदी निवड झाली आहे. त्यांचा सत्कार करताना गावातील किशोर पाटील जराड व बाळासाहेब जराड हे माजी ग्रामपंचायत सदस्य असलमभाई शेख व समस्त ग्रामस्थ आश्वी बुद्रुक यांच्या वतीने सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देखील देण्यात आल्या.
मी पोलीस सब इन्स्पेक्टर दीपक देवराम बर्डे, मी सध्या आश्वी पोलीस स्टेशन येथे नेमणुकीस आहे. यापूर्वी मी या पोलीस स्टेशनला पोलीस हेड कॉन्स्टेबल, सहाय्यक फौजदार या पदावर काम करून आता माझे 33 वर्ष सेवा झाल्याने मला शासनाने पोलीस सब इन्स्पेक्टर या पदी पदोन्नती दिलेली आहे. माझा बराचसा कालावधी या आश्वी भागात गेलेला आहे. आश्वी गाव हे फार सामाजिक सलोखा राखणारं गाव आहे. या गावातले नेते मंडळी, त्याचप्रमाणे जनता ही खूप चांगली आहे आणि पोलिसांना सहकार्य करणारी आणि पोलिसांचं आदेशाचं पालन करणारे आणि संयम राखणारी जनता आहे. आणि या ठिकाणी काम करताना मला खूप खूप आनंद वाटतो आणि यापुढे मी माझे पोलीस सब इन्स्पेक्टर पदाचे कर्तव्य प्रामाणिकपणे पार करीत राहील आणि गोरगरीब जनतेची त्याचप्रमाणे खदरक्षण आहे खलनिग्रहण आहे या वाक्याप्रमाणे मी काम करीत राहील.
Tiranga न्यूजसाठी आझर शेख, संगमनेर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना फॉरवर्ड करा. संपर्क 9665448898.